येवला तालुक्यातील आहेरवाडी जायदरे हडप सावरगाव या ग्रुप ग्रामपंचायतीतील थी विविध योजनेच्या विकास कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा ग्रामस्थांनी आरोप केला असून त्या आशयाचं निवेदन तहसीलदारांना देण्यात आलंय गावचे सरपंच हे मर्जीतील लोकांना काम देत असून विविध योजनांच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून या कामाची चौकशी करण्यात यावी चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे दरम्यान चौकशी होऊन दोषींवर कारवाई न झाल्यास ग्रामस्थांच्या वतीने सामूहिक आत्मदहन करण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे ग्रामस्थांच्या भूमिकेमुळे गावात ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात असंतोषाचं वातावरण निर्माण झालं आहे ग्रुप ग्रामपंचायत नाहेरवाडी अंतर्गत आमच्याकडे महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळालेलं सर्पन्त। आहे म्हणून महिला सरपंच उपसरपंच आहे परंतु हा जो काही सगळा ग्रामपंचायतीचा कारभार आहे ते हे त्यांचे पतीच पाहतात आणि त्या ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये इतका ढवळाढवळ आहे का तीस जून रोजी हडप सावरगाव गावामध्ये एक शेततळ्याला स्टे ला लागलेला आहे तरी पण ऑगस्ट महिन्यामध्ये त्याचं बिल काढलेलं आहे म्हणजे स्टे लागेल असताना सुद्धा बिलं काढले जातात अशा पद्धतीचा इतका भोंगळ कारभार त्या ग्रामपंचायतीमध्ये चालू आहे याच्याकडे शासन लक्ष देत नाही आम्ही वारंवार अर्ज केले शिवसाहेबांना अर्ज दिला बी साहेबांना अर्ज दिला तरी पण त्याच्यावर अद्याप कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही म्हणून आमच्या सर्व ग्रामस्थांमध्ये सध्याचं जे वातावरण आहे ते फार गांभीर्याने त्याच्याकडे बघितलं जातंय पण कुठल्याही पद्धतीचं त्याची दखल घेतली जात नाही आणि खऱ्या अर्थाने ग्रामस्थांची पिळवणूक त्याच्यामध्ये होताना दिसतंय म्हणून आमची विनंती आहे तर शासनाने याच्याकडे चांगल्या प्रकारे लक्ष द्यावं आणि असा चाललेला हा भ्रष्टाचार याच्यातून लोकांना योग्य न्याय मिळावा अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो ग्रुप ग्रामपंचायत आयरवाडी तालुका येवला जिल्हा नाशिक या ठिकाणी दोन हजार वीस पासून झालेल्या कामाचा आढावा घेता कुठल्याही कामाची दखल या पंचायत समितीने किंवा शिवसाहेबांनी घेतलेली नाही याची तत्काळ चौकशी करावी व आम्ही वारंवार पिढो शिवसाहेबांना पत्र व्यवहार केलेला आहे पत्र व्यवहारात त्यांनी आम्हाला उडवडीचे उत्तर देण्यात आलेले पण यानंतर आम्ही यानंतर आम्ही थोडक्यात असं समजू यानंतर आमच्या ग्रामपंचायती कोणतीही कामाची दखल न घेता न घेतली तर आम्ही पुढील कारवाईत आत्मदानाच्या पद्धतीनं करणार आहोत याची सकल चौकशी व्हावी